आता मिळाल ना, तुम्ही तावा तावात आलेले.
अरे बाबा, थांब.
नाही नाही, कार्यकर्त्यांना मी शांत करीन. कार्यकर्ते काही करणार नाही. आम्ही कोणतंही गालबोट लागेल असं प्रकरण घडवून देणार नाही. यांनी पण तेवढा संयम बाळगला पाहिजे.
6.5K म्हणजे 6,500. हे काय सगळे 10,19,000 रुपये.
हे बघा, रवींद्र चव्हाणच्या फोटो सकट हे
ओके, इकडे दाखवा ना. हा, आपा इकडे.
नाही नाही नाही, नाही, बॅगमध्ये, अहो बॅगमध्ये 5 कोटी नाही, 5 कोटी टोटल आणलेले. नंतर सांगतील का या बॅगमध्ये 5 कोटी राहतील का? बॅगमध्ये 5 कोटी नाही, 5 कोटी आणलेले गाडीतून. भाजपच्या काही माझे भाजपमध्ये माझे वेलविशर आहेत, मित्र आहेत, त्यांनी मला सांगितलं.
डायरी कोणाची आहे? हे बघा,
ओके.
डायरी कोणाची आहे? डायरी कोणाची आहे?
हा, बोला ना.
ते बरेच पैशाचे व्यवहार वगैरे याच्यात दिलेले आहे. ते कोणाचं नाव?
होय होय होय. नाही नाही नाही, अहो मी नावं सांगितली तर मला माहिती मिळेल का पुढे?
हे कोणाचं नाव आहे?
अरे नाही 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 हो मॅडम, अहो तुम्ही मला काय एवढा वेडा समजतात का?
समजलं ना? सगळी नावं मिळाली आहेत कोणाला कोणाची.
हं? मला कालच.
खाली गेलो.